नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. सेट परीक्षेचा निकाल हा पुणे युनिव्हर्सिटीने आपल्या वेबसाईटला आज प्रसिद्ध केला आहे. प्रत्येक विषयानुसार कट ऑफ किंवा तुमचा वैयक्तिक रिझल्ट कशा प्रकारे बघायचा, त्यानंतर तुमचं सर्टिफिकेट या संदर्भात काही माहिती आहे आणि त्यानंतर जर तुमच्या अर्जामध्ये काही तुम्ही मिस्टेक केले असतील आणि जर ते तुम्हाला करेक्शन करायचं असेल तर या संदर्भात सुद्धा तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना या पुणे विद्यापीठाने दिलेल्या आहेत. तर त्या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पण निकाल कशा प्रकारे पाहायचा, तर यासाठी तुम्हाला पुणे युनिव्हर्सिटी वेबसाईटला यायचं. त्यानंतर या ठिकाणी पहा सेट एक्झामिनेशन हा तुम्हाला ऑप्शन दिसेल, या लिंकवर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला result of MSET held on 15 June 2025, तर ही लिंक दिसेल, यावरती आपण क्लिक करायचे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लिंक म्हणजे तुमचा निकाल पाहण्यासाठी एक्झामिनेशन सिलेक्ट करावी लागेल. यासाठी सिलेक्ट यावरती क्लिक केलं की तुम्हाला 15 जून 25, 7 एप्रिल 24, आपल्याला 15 जूनचा निकाल बघायचा तर 15 जून यावरती क्लिक करा. आणि विथ मार्क्स किंवा विदाउट मार्क, तर मार्कासहित पाहायचा असेल तर विथ मार्क हा ऑप्शन आपण चूज करा. त्यानंतर तुमचा सीट नंबर टाकायचा आहे, तुमचं नाव या ठिकाणी एंटर करायचे, पूर्ण नाव, एंटर डेट बर्थ डेट टाकायची आणि या ठिकाणी मोबाईल नंबर तुमचा टाकायचा. डेट ऑफ बर्थ टाकत असताना कॅलेंडर या ठिकाणी येईल आणि तो तुम्ही कॅलेंडर मधून तुमची डेट या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर आपण सगळी माहिती भरली की सर्च याच्यावरती क्लिक करायचं, तुमचा रिझल्ट शो होईल. या ठिकाणी एक लिंक देण्यात आले, एक लिस्ट दिलेली आहे सीट नंबर वाईज, तर ही PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तुमचा सीट नंबर याच्यामध्ये सर्च करा. सीट नंबर तुमचा असेल म्हणजे बऱ्याच वेळेस या ठिकाणी जर तुम्हाला रिझल्ट शो होत नसेल तर तुम्ही सीट नंबर बघू शकता. तुमचा सीट नंबर या लिस्टमध्ये असेल तर तुम्ही qualified आहात सेट परीक्षेमध्ये तुमच्या विषयामध्ये, असं या ठिकाणी त्याचा अर्थ होईल. या ठिकाणी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकूण किती उमेदवार बसले होते परीक्षेसाठी, तर 90,366 उमेदवार हे परीक्षेसाठी बसलेले होते आणि त्यापैकी 6,050 एवढेच उमेदवार qualified झालेले आहेत. म्हणून एकूण टक्केवारी 6.69% एवढीच टक्केवारी ही सेट परीक्षेमध्ये qualified असणाऱ्यांची आहे. या ठिकाणी जे सर्टिफिकेट, ई सर्टिफिकेट कधी येईल, तर ते आजपासून म्हणजे 30 ऑगस्ट पासून हे उपलब्ध झालेलं आहे. ते सर्टिफिकेट जे उमेदवार qualified आहे तर अशाच उमेदवारांना सर्टिफिकेट डाउनलोड करता येणार आहे. त्यानंतर काही या ठिकाणी महत्वाची माहिती सांगितली. त्याच्यामध्ये जर तुमच्या ऍप्लिकेशनमध्ये काही मिस्टेक असेल, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ऍप्लिकेशन केलं त्यावेळेस जर काही मिस्टेक झाली असेल ऑनलाईन अर्ज करत असताना, तर mistakes made in the online application form, तर तुम्हाला त्याच्यामध्ये करेक्शन करता येणार आहे. म्हणजे जर तुम्ही qualified झाला असाल आणि नावामध्ये मिस्टेक असेल, डेट ऑफ बर्थ मध्ये मिस्टेक असेल किंवा कॅटेगरीमध्ये मिस्टेक असेल, म्हणजे कशाचा मिस्टेक असेल तर ते तुम्हाला करेक्शन करायचं असेल तर 500 रुपये एवढी फी असणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी त्याचे पुरावे पण द्यावे लागतील, लक्षात ठेवा. By online mode following website, तर या वेबसाईटला ac.in certificate correction, म्हणजे सर्टिफिकेटमध्ये काही करेक्शन असेल तर हे तुम्ही करेक्शन पा करू शकता. 500 रुपये एवढी फी आहे, म्हणजे बऱ्याच जणांच्या याच्यामध्ये पण चुका असू शकतात, तर ते तुम्हाला करेक्शन करता येईल. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी in the event of any information being found false, म्हणजे जर तुम्ही जी इन्फॉर्मेशन दिली ती जर चुकीची आढळली कोणत्याही टप्प्यावरती तर या ठिकाणी रिझल्ट पा कॅन्सल होऊ शकतो असं या ठिकाणी पा सांगितलेलं आहे. जर समजा काही आपल्याकडून मिस्टेक झाले असेल तर हे पा कॅन्सलही होऊ शकतो. आता या ठिकाणी विषयानुसार पा कट ऑफची या ठिकाणी ही लिस्ट आहे. याच्यामध्ये पा कट ऑफ पा दिलेला आहे. पा मराठी विषय असेल, हिंदी, इंग्रजी, संस्कृत, उर्दू, हिस्ट्री, इकॉनॉमिक्स जे विषय आहेत तर त्यांचे कट ऑफ आहेत. या ठिकाणी पहा जनरल कॅटेगरीचा कट ऑफ इथं तुम्हाला त्या विषयाच्या समोर दिसेल, SC चा आहे, ST, OBC, NCL, त्यानंतर या ठिकाणी VJI पा NTB, NTC, open, PW आणि ऑर्फन. तर अशा प्रकारे हे पा कट ऑफ विषयानुसार दिले आहे. तुमच्या विषयाचा कट ऑफ या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जर हिस्ट्री बघितलं तर पा जनरलचा 58.67 एवढा कट ऑफ आहे. त्यानंतर SC चा 50 आहे, ST चा 45.33 आहे, OBC चा 52, त्यानंतर 49.33 आहे. आता या ठिकाणी बघा बऱ्याच जणांच्या मनामध्ये अशा काही अडचणी येतात की समजा माझा कट ऑफ म्हणजे 52 आहे तर मग मी याच्यामध्ये qualified बऱ्याच जणांना दाखवलेलं नाही. म्हणजे असं होऊ शकतं की या ठिकाणी समजा तुम्हाला 54% एवढे मार्क आहेत, समजा विषय तुमचा सोशोलॉजी आहे, परंतु तुम्ही पहा qualified म्हणून आलेला नाही, तर त्याचं नेमकं कारण काय असतं? तर या ठिकाणी बघा की हे जे काय पहा विद्यार्थी संख्या दिलेली आहे पहा प्रत्येक विषयामध्ये किती विद्यार्थी आहेत तर ते या ठिकाणी तुम्ही qualified आहेत किंवा नाही तर हे ठरवतं. म्हणजे एकूण विद्यार्थी फक्त 6050 एवढेच फक्त घेतलेले आहेत, कारण 6% पण निकाल लावला जातो. आणि मग जर तुम्ही त्याच नेमका कट ऑफला असाल, म्हणजे समजा एखाद्याला 52% आहेत परंतु तुमच्या आधी काही 52% विद्यार्थी असतील तर ते तुमच्या आधी qualified होतील, मग ते वयानुसार पकडलं जाईल आणि तुमच्यापेक्षा जर वय जास्त असेल तर ते विद्यार्थी qualified होतील, परंतु तुम्ही एकदम बरोबर कट ऑफ वरती जर आला तर कदाचित तुम्हाला त्या संख्येमुळे पा घेतलं जात नाही आणि त्यामुळे पण तुम्ही तुमचा जो रिझल्ट आहे जर तुम्हाला 52% मिळत असेल तरी पहा तुमचा डिस्क्वालिफाईड म्हणून पहा रिझल्ट आलेला असेल. त्याच्यामुळे पहा अशा प्रकारच्या गोष्टी असतील तर तुमचे सर्टिफिकेट वगैरे तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. काही अडचण वगैरे असेल तर त्यासाठी इथं काही सांगितलं नाही, परंतु करेक्शनसाठी तुम्हाला वेबसाईट दिली त्याच्यावरती जाऊन तुम्हाला करेक्शनसाठी फॉर्म तुम्ही फिलअप करू शकता. तर सेट परीक्षेमध्ये जे उमेदवार उत्तीर्ण झाले अशा सर्व उमेदवारांच्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. तुम्हाला या संदर्भात काही अडचण असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. भेटूया अशाच प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना.